रसिको नमस्कार, मी कमलाकर राऊत उमा विश्व या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. माझे चार कवितासंग्रह प्रकाशित झालेले आहेत. दोन भक्तिगीतांच्या ध्वनिफिती प्रकाशित झालेल्या आहेत. आकाशवाणीच्या विशेष कार्यक्रमांसाठी आणि भावसंगम या कार्यक्रमांसाठी मी गीतलेखन केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या रक्तसंक्रमण परिते परिषदेसाठी मी पोवाडा लेखनही केलेलं आहे. तर सादर करतोय माझ्या दोन कविता, पण तत्पूर्वी आपणास विनंती आहे की या उमा विश्व चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सुरुवात करतोय माझ्या कवितांना. पहिली कविता आहे सखे तू. तुझ्या बटेतील फूल जुईचे दरवळले अंतरी, तुझ्या बटेतील फूल जुईचे दरवळले अंतरी, सखे तू इंद्रा घरची परी, सखे तू इंद्रा घरची परी. हासलीस तू मुग्ध चांदणी, हासलीस तू मुग्ध चांदणी, हलके हलके मिटे पापणी, श्वासामधुनी गंध वाहतो पसरे गगनांतरी, सखे तू इंद्रा घरची परी, सखे तू इंद्रा घरची परी. मोर नाचरा मनी हासला, मोर नाचरा मनी हासला, मेघ मुक्याने गगनी बसला, एकांती या सांज वेळही आली नदीच्या तीरी, सखे तू इंद्रा घरची परी, सखे तू इंद्रा घरची परी. हिरवाईने रान दाटले, हिरवाईने रान दाटले, सोबतीस तू भाव गोठले, तुझ्या करांना करात घेता तनुवरी शिरशिरी, सखे तू इंद्रा घरची परी, सखे तू इंद्रा घरची परी. तुझ्या बटेतील फूल जुईचे दरवळले अंतरी, सखे तू इंद्रा घरची परी, सखे तू इंद्रा घरची परी. आणि ही दुसरी कविता आहे श्रावण सरी. आला श्रावण घेऊन धुंद पावसाची सर, आला श्रावण घेऊन धुंद पावसाची सर, चिंब झाले तन मन न्हाले हिरवे शिवार, न्हाले हिरवे शिवार. आला श्रावण घेऊन धुंद पावसाची सर, चिंब झाले तन मन न्हाले हिरवे शिवार. ऊन पावसाचा खेळ धरा शहारली सारी, ऊन पावसाचा खेळ धरा शहारली सारी, थेंब पडे टप टप तळ्यातल्या जलावरी. तरंगाच्या संगतीला झाडांची ही थर थर, तरंगाच्या संगतीला झाडांची ही थर थर, चिंब झाले तन मन झा न्हाले हिरवे शिवार, न्हाले हिरवे शिवार.
दूर डोंगरांच्या मध्ये नदी हासते गालात, दूर डोंगरांच्या मध्ये नदी हासते गालात, पाखरांच्या गाण्यासंगे पीक डोलते शेतात. सर सर सोडून या येते तिचे ढगातले घर, सर सोडून या येते तिचे ढगातले घर, चिंब झाले तन मन नाले हिरवे शिवार, नाले हिरवे शिवार. खेळ श्रावणाचे सारे सख्या खेळती अंगणी, खेळ श्रावणाचे सारे सख्या खेळती अंगणी, येता माहेराला मिळे त्यांना आनंद पर्वणी. याची जीवनाचे येथे खरं उमगते सार, याची जीवनाचे येथे खरे उमगते सार, चिंब झाले तन मन न्हाले हिरवे शिवार. आला श्रावण घेऊन धुंद पावसाची सर, चिंब झाले तन मन न्हाले हिरवे शिवार, न्हाले हिरवे शिवार. आपणास पुन्हा एकदा विनंती आहे की उमा विश्व या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमलाकर राऊतचा पुन्हा एकदा नमस्कार, धन्यवाद.